उद्धव ठाकरेचा दौरा हा केवळ निवडणुकीवर डोळा ठेवून राजकीय दौरा आहे आणि त्यांचा दौरा तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री असताना कधी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही, मुख्यमंत्री असताना कधी त्या ठिकाणी विधिमंडळात आले नाही, मुख्यमंत्री असताना मंत्रालयाचा दरवाजा कधी बघितला नाही, 2-2.5 दिवस आले. आणि त्यामुळं आता हा राजकीय दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये आता ते मोदीजीवर, माननीय देवेंद्रजीवर टीका करत सुटलेले आहे. पण त्यांनी कधी पॅकेजचा अभ्यास केला नाही, कधी कागद वाचला नाही. त्यांना पूरग्रस्तामध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरी येतात हे सुद्धा उद्धव ठाकरेंना माहिती नाही. घराचं नुकसान झालं तर काय, जनावरांचं नुकसान झालं तर काय, त्यांना शेतकऱ्याबद्दलची कुठलीही माहिती नाही. त्यांना शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईबद्दल फार त्या ठिकाणी अभ्यास नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आमच्या सरकारने शेतकऱ्याच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला आहे आणि रोजच्या रोज सरकार शेतकऱ्याकरता नवीन नवीन निर्णय करताय.